रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. महाराष्ट्र पुलिस के सम्मान में
समाज मैदान में
जय श्री राम.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
निमित्त आणि अ, काय निवेदन आज अ, पोलीस स्टेशनमध्ये आले, काय निवेदन तुम्ही दिलं?
नागपूर येथे जे जे अधिप्रवृत्तीच्या लोकांनी सकल हिंदू समाजाच्या घरांना टार्गेट करून अ, सकल हिंदू समाजाच्या जे काही बांधव होते त्यांच्यावरती भ्याड हल्ला केलेला आहे आणि घरामधले देवी देवतांची विटंबना करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे पोलीस बांधव बंदोबस्तासाठी हजर होते त्याच्यामध्ये डीसीपी लेवलचे जे क- अधिकारी होते त्यांच्यावरती कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आला. त्यात एक महिला पोलीस कॉन्स्टेबल होत्या, त्या महिला भगिनीवरती त्यांना का- त्यांच्या कपड्यावरती हात टाकण्यात आला. इतक्या निर्घृणपणे या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. तर आमच्या निवेदना मार् अं, मार्फत हीच मागणी आहे की त्यांच्यावरती एकदम कठोरातली कठोर कारवाई करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अशा प्रवृत्तींना कुठेही थारा देण्यात येऊ नये, कुठेही सूट देण्यात येऊ नये, या मागणीचा असं सकल हिंदू समाजातर्फे आज निवेदन देण्यात आलेलं आहे. या मागं फक्त एकच जिहादी प्रवृत्ती, दुसरं कोणीही नाही.
त्यांनी हिंदू घरांवर आणि पोलीस अधिकाऱ्यांवर जो काही भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर ही जी काही प्रवृत्ती आहे, देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने चालला पाहिजे आणि ते सगळ्यांना अपेक्षित आहे. जर कोणी कायदा हातात घेऊन कायद्याचं उल्लंघन करून जर समाजात तेढ तयार करत असेल आणि कोणाच्या धार्मिक भावना दुखवत असेल तर अशा लोकांवर कठोर कारवाई व्हावी ही आमची सर्वांची इच्छा आहे. जय हिंद.
मी राहाता पोलीस स्टेशनला अ, पोलीस समर्थना समर्थनात निवेदन दिलेलं आहे. नागपूरला जी घटना झाली होती की अ, तिथे अ, हिंदू घरांवर आणि अ, विशेष करून पोलिसांवर जे हल्ले झाले होते त्या हल्ल्याचे हल्ल्याचे निषेध आम्ही सर्व सकल हिंदू समाज करतोय आणि पोलिसांच्या समर्थनात हा सकल हिंदू समाज उभा आहे, म्हणून अशा आशयाचं आम्ही निवेदन पोलिसांना दिलेलं आहे. ज्याप्रमाणे ज्या जिहादी वृत्तींनी त्या दिवशी हिंदू घरांवर आणि पोलिसांवर जे हल्ले केले होते त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून परत अशी घटना झाली नाही पाहिजे. हे हे सरकारने आता सरकारने याच्यावर चांगले देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अ, कारवाई केली पाहिजे. इथून पुढे त्यांची अशी हिंमत नाही झाली पाहिजे. जर ते आज खाकीवर हात उचलतात तर सामान्य हिंदू काय, तर अ, इतके जबर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे का ते परत या, या घटनेकडे वळायले नाही पाहिजे.